हाय एव्हरीवन, चला मी आज तुम्हाला सांगणार आहे वॅक्सिनमध्ये वापरण्यात येणाऱ्या वस्तू, वॅक्सिंग कुठे कुठे केले जाते ते, वॅक्सिंग करण्याची रीत आणि सूचना. असंच आहे ना, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, मला सपोर्ट करा आणि कमेंट करा आणि असेच नवनवीन व्हिडिओसाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. चला करूया आजच्या हॅलो करूया आपण आजच्या आता सुरुवात. वॅक्सिन वॅक्सिनमध्ये वापरण्यात येणाऱ्या वस्तू: वॅक्स हीटर, बटर नाईफ, नंतर हे वॅक्सिंगचे स्ट्रिप्स, पाण्याचा बाऊल, पावडर, डेटॉल आणि स्पंज. वॅक्सिंग कुठे कुठे जा केले जाते? वॅक्सिंग हातावर, पायावर, अंडर आर्म्स, पोटावर, पाठीवर आणि चेहऱ्यावरती सगळीकडे वॅक्सिंग केले जाते. वॅक्सिंग करण्याची रीत. वॅक्सिंग चालू करण्याआधी त्या जागी वॅक्सिंग करायचे असेल त्या जागी पावडर लावणे आवश्यक आहे. आता वॅक्सिंगची रीत. वॅक्सिंग चालू करण्या अगोदर ज्या जागी आपल्याला वॅक्सिंग करायचे असेल त्या जागी पावडर लावणे आवश्यक. नंतर न त्या त्या भागावर बटर नाईफनी वॅक्स लावणे, वॅक्स लावून वॅक्स लावणे आवश्यक. वॅक्स आहे ना ते जर केस आपले म्हणजे केस सरळ दिशेने असतील त्या दिशेने वॅक्स लावणे आणि वॅ वॅक्स लावलेल्या भागावर वॅक्स स्ट्रिप्स ठेवून एकसारखे वजन देऊन दाबावे. एकसारखे वजन देऊन दाबायचे. केसाच्या विरुद्ध दिशेने खेचावे, म्हणजे केसाच्या विरुद्ध दिशेने, जसं की बघा हा हात आहे तर ह्याला ह्या साईडने वॅक्स लावायचं आणि आपण आहे ना हे करताना स्ट्रिप्स ओढताना ते उलट्या साईडने स्ट्रिप्स ओढायच्या ओढायच्या विरुद्ध दिशेला खेचावे. वॅक्सिंग झाल्यानंतर न डेटॉलच्या पाण्याने अथवा कॉटनच्या मदतीने साफ करावे. जर स्किन म्हणजे सेन्सिटिव्ह असेल तर वॅक्सिंग केल्यानंतर न लोशन किंवा कोल्ड क्रीम चोळावी. आता सूचना, आता काय काय सूचना घ्यायच्या आपण वॅक्सिंग करताना, जसं की ब्लीच आणि वॅक्सिंग दोन्ही एकाच वेळी करायचे असेल तर आधी ब्लीच क ब्लीच करावे आणि मग वॅक्सिंग करायचं. म्हणजे ब्लीच आणि एखादं क्लायंट आलं आणि ते बोलले की नाही का आपल्याला वॅक्सिंग आणि ब्लीच पण करायचे, तर मग त्यावेळेस आहे ना अगोदर ब्लीच करून घ्यायचं, नंतर ना वॅक्सिंग कर करायचं. कस्टमरला चटका बसून देऊ नये त्यासाठी अगोदर म्हणजे वॅक्सचे तापमान आहे ना ते चेक करायचं आपण. कापलेल्या सुजलेल्या जागावरती किंवा जसं की इथं आता मला एक मुरुम आलाय, म्हणजे नाही का एक पिंपल्स आलाय, त्या जागेवरती नाही का वॅक्सिंग लावायचं नाही.
बाजारात मिळणारे हेअर रिमूव्हर लोशनचा किंवा क्रीमचा उपयोग करू नये, कारण त्यामुळे कालांतर कालांतराने स्किन आहे ना ती काळी पडते आणि केसांची वाढ पण काही काही वेळेस आहे ना वेगाने होते. अधिक स्वच्छतेसाठी कपड्याच्या पट्ट्याऐवजी स्ट्रीपचा वापर उपयोग करावा. आता चला, अशाच माझ्या नवनवीन video साठी ना तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि मला सपोर्ट करा. Thank you.